बाळासाहेबजी थोरात, संगमनेरमधील घुलेवाडीच्या कीर्तनात जे दोन मनोरुग्ण, त्यात तुमचा एक पीए आणि दुसरा पीएचा मामा, यांनी कीर्तनात भरपूर त्रास दिला. मला वाटलं ते दोघच मनोरुग्ण आहे, पण आजचा तुमचा हा व्हिडिओ बघून मला तुमच्यावर सुद्धा संशय यायला लागलाय. आपण देखील तपासण्या करून घ्या साहेब, कारण घुलेवाडीच्या कीर्तनामध्ये मी राजकारणावर बोललेलाच नाहीये. आणि जर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजुल्ला फाडला याला जर तुम्ही राजकारण म्हणत असाल तर Balasaheb Thorat, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागलं, कारण त्याकडे आम्ही राजकीय दृष्ट्या बघत नाही, आम्ही त्याच्याकडे महाराष्ट्राच्या अस्मितेच्या दृष्टिकोनातून बघतो, हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून बघतो. आणि साहेब, कीर्तनात मी काय बोलायचं याचा अधिकार जो जे वांछील तो ते लाहो म्हणत मला ज्ञानोबा तुकोबांच्या परंपरेने दिलाय.
महाराज अफजल खानावर बोलले, महाराज औरंगजेबावर बोलले, त्याला तुम्ही राजकारण म्हणता. तुमचा वारसा नेमका कोणाचा आहे हे आता आम्हाला शोधावं लागेल. तुम्हाला औरंगजेबाचा एवढा पुळका का आलाय? तुमचा डीएनए तपासावा लागेल. संगमनेरमध्ये कायद्याचं राज्य आहे. आठ महिन्यापासून मी बघतोय, पराभव पसंती न पडल्यामुळं तुम्ही लय प्रयत्न केले दंगल घडवण्याचे. मला माहिती आहे कुठे बैठका घेतल्या, कोणाला सूचना दिल्या, पण त्यांनी तुमच्या ऐकलं नाही, त्यांना माहिती होतं.
असं आहे की हे इथले लोकप्रतिनिधी असतील नाही ते हे महाराज असतील, हे खरं म्हणजे कोणाच तरी हाताचं खेळणं बनलेलं आहे की या तालुक्यात अस्वस्थता निर्माण करण्याकरता म्हणून, आणि हे महाराष्ट्रातही असेच वक्तव्य करत फिरत असतात, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं माझा नथुराम गोडसे व्हावं लागेल, नथुराम गोडसे प्रमाणे तुमचं म्हणजे मला महात्मा गांधींसारखं आम्ही तशा पद्धतीनं तुमच्यावर हे करू. खरं म्हणजे असं बलिदान तर मला आनंदानं घेईल मी. जर कुणी तत्वाकरता विचाराकरता म्हणून आम्ही जगत असताना कुणी जर आमच्यावर असा नथुराम गोडसे आमच्या पुढं आला एखादा, तर ते बलिदान घेण्यामध्ये मला आनंद आहे, हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. मी महात्मा गांधी नाही, पण त्या वैचारिक आपल्या आपल्या विचाराकरताचं बलिदान हे आनंदानं स्वीकारण्याची तयारी माझी आहे. म्हणावं तर त्यांचा मुद्दा आहे, जो माणूस नथुराम गोडसे नाव घेऊन बोलतो तो तो काय तो माणूस वारकरी होऊ शकतो का? किती नीच पातळी, खालची पातळी असतं त्याचं ते उदाहरण आहे. त्यांना ते डीएनए माहिती का? काय असतं डीएनए हे तरी माहिती आहे का? डीएनए शब्दच प्रथम कुणीतरी लिहून दिला असेल आणि तो बोलला असेल, याच्यापेक्षा त्यांची बौद्धिक पातळी नाही.